विधानसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी पहिला प्रशिक्षण वर्ग राजगोपाल भंडारी सभागृह येथे संपन्न झाला. सदर प्रशिक्षण दोन सत्रात आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शन हे शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शिरपूर व महेंद्र माळी, तहसीलदार शिरपूर तथा अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले आहे. तसेच सर्व शंका निरसन केले आहेत. पहिल्या प्रशिक्षण सत्रात निवडणूक प्रक्रियेची माहिती आणि दुसऱ्या सत्रात EVM machine व VVPATचे प्रात्यक्षिक स्वरूपात प्रशिक्षण घेण्यात आले. अभिरूप मतदानाची प्रक्रिया तसेच EVM ceiling प्रक्रिया करून दाखविण्यात आली. सदर प्रशिक्षण मतदान केंद्रावरील मतदान केंद्र अध्यक्ष व मतदान अधिकारी असे एकूण 1865 कर्मचाऱ्यांना दोन सत्रात प्रशिक्षण देण्यात आले. गैरहजर कर्मचाऱ्यांना लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951चे कलम 134 अन्वये कारवाईबाबत नोटीस देण्यात आली आहे. सदर प्रशिक्षणाच्या वेळी मतदान कर्मचारी यांचे पोस्टल बॅलेटचे फॉर्म नंबर 12 भरून घेण्यात आलेले आहेत.
शिरपूर विधानसभा मतदारसंघातील 1865 मतदार अधिकारी कर्मचारी या सर्वांचं प्रशिक्षण आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी शिरपूर येथील RC Patel विद्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आलं. त्यामध्ये सर्व कर्मचारी यांना मतदानाच्या सर्व प्रक्रियेची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर विद्यालयातील वर्गखोल्यांमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना EVMचं हँड्स ऑन प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलेलं आहे. सर्व कर्मचारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व प्रशिक्षण घेतलेलं आहे.